नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Sharmale sir. तर सध्या मार्केटमध्ये अशी चर्चा आहे की पुण्याचं मेरिट हे खूप जास्त लागणार आहे, कटऑफ खूप जास्त लागणार आहे. तर त्याचं कारण काय सांगितलं जातं की मध्ये फॉर्मची डेट वाढली, त्यामुळं मुलांनी मुंबईचा फॉर्म कॅन्सल करून हा पुण्याला भरला, हे कारण सांगितलं जातं. दुसरं कारण काय सांगतात की पुण्याला सगळे MPSC करणारी पोरं त्यांनी फॉर्म भरलेत, की आजूबाजूचे जिल्हे त्यातले पोरांनी पुण्याला फॉर्म भरलेत. तर दोन्ही गोष्टीला काही प्रूफ आहे का? ज्याच्याकडे असेल त्यांनी सांगावं आधी. तर तुम्ही याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तर बघा, आता तो पहिला राहिला मुद्दा, फॉर्म कॅन्सल करून इकडे भरलेत, तर ते भरू दे त्यांना कुठं भरायचं ते. तर ज्यांनी आता पुण्याला फॉर्म भरलाय त्यांनी अजिबात घाबरू नका. अशा गोष्टी सारख्या येतच राहतात, प्रत्येक भरतीला काही ना काही असं येतच राहते अफवा. त्यामुळे तुम्ही जास्त काही घाबरून जाऊ नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, MPSC पोरांनी फॉर्म भरू द्या किंवा UPSC पोरांनी फॉर्म भरू द्या, पहिल्यांदा काय आहे आपलं ग्राउंड आहे, ज्याचं ग्राउंड निघल त्यालाच लिखित देता येईल. MPSC मुलांचा अभ्यास खूप जास्त असतो, मान्य आहे आपल्याला, परंतु पहिल्यांदा त्यांना ग्राउंड निघलं पाहिजे. आणि हे तुम्हाला पण गोष्ट चांगली माहिती आहे की ग्राउंडची तयारी करायला किंवा ग्राउंडला साधे 35 मार्क पाडल्यासुद्धा खूप मेहनत करावी लागते. त्यामुळं एका महिन्यामध्ये किंवा 10 दिवसामध्ये डायरेक्ट उतरलं ग्राउंडवरती लगेच ग्राउंड होतं असं काही नसतं. त्यामुळे तुम्ही उगाच अशा अफवांकडे जास्त लक्ष देऊ नका. आपापला अभ्यास चालू ठेवा. कुणी बी आणि किती पण फॉर्म येऊ द्या, किती पण टॉप लेवलचे माणूस येऊ द्या, जो पोलीस भरतीचा विद्यार्थी तोच या भरतीमध्ये सिलेक्ट होणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.